मस्त केलं का? आहे ना? हं? कधीपासून जात होती मी, जाते जाते करून आणि कसं मस्त.
तांदूळ घ्यायचा. एक फुल द्यायचा.
Welcome.
ही बघा, एक राहिली.
एक आहे तिथे.
वर बघ, वर.
उजवा हात दे.
उजवा
हात कर.
सर, हे करताय, ऑप्शन करताय.
करताय.
आता फोटो काढा वाजले.
आईचं नाव सांग. माझे नाव. पप्पाचं?
त्याच्यानंतर तुम्ही घ्या. हो.
नाही, ऐसे ऐसे डाल, बड़े से.
आर्या, इकडे गोरी उड्या मार.
वेरी गुड. इसमें से फल निकालो, फल.
हे घ्या त्याचं.
ये क्या है?
शाबास.
और क्या है?
गोरी उड्या मार.
अजून काय आहे? हे फळ आहे.
ए चेंडू फेक इकडे.
क्या है?
एवढ्याच इकडे ये जरा.
ये और ये बड़ा कौन है? बड़ा.
कागदाची होडी बनव. होडी आहे बनवता होडी.
ये देखो, ये
हे
काय आहे? हे काय? ते काय आहे?
आता पहिला
हे आणि हे पेन्सिल. आता यात जोडी कशी लावशील? पाटीबरोबर लागेल का यातली कोणाची जोडी? पाटीवर आपण कशाने लिहितो?
आता आहे ना, हा एक इकडचा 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 हा ह्याच्यावर
लिहितो कशाने? मग ती आहे का याच्यामध्ये?
ह्याच्यावर इकडं.
आहे का? नाही. मग आता ही पेन्सिल आहे, ह्याची जोडी कोणाबरोबर लागेल ह्याच्यामध्ये?
आणि आता आता हे आहे ना सगळं बाकी.
हो. आणि ह्याची कोणाबरोबर लागेल? पेन्सिल. हे पेनाची कोणाबरोबर लागेल?
आता हे असं.
हा, वहीवरती लागेल. बुक नाही म्हणायचं. काय म्हणायचं?
आणि हे आता इकडे जात.
नोटबुक. Very good.
आता ह्या टेबलवर.
जात. आर्याचे पप्पा, दीदी या. नाव लिह आपलं. आपलं. ताई, हे घ्या दीदी. त्या मुलांची बुद्धी होते. हा.
मॅडम. मॅडम.
सुरेंद्र भाटकर.
शाबास, छान उत्तर दिलं. आणि मग तुझ्या आईचं नाव काय?
साक्षी सुरेंद्र भाटकर.
शाबास. तुला शाळेत सोडायला कोण येतं?
हा.
शाळेत तू कोणाबरोबर येतोस?
ऐकू.
आई सोडायला येते. बाबा नाही येत तुला शाळेत सोडायला? नाही येत. मग बाबांचं नाव काय?
सुरेंद्र.
सगळं सांग. सुरेंद्र. सुरेंद्र काय भाटकर ना? हा. मग आता तू पुढच्या वर्षी कितवीत येणार?
पहिली.
अरे वा, मस्त. तुला खेळायला आवडतं?
आउट.
आवडतं. कोणता खेळ आवडतो तुला? खेळ कोणता आवडतो खेळायला? हा, कोणता खेळ आवडतो? घरी कोणत्या कशाने खेळतोस तू घरी?
Bat ball.
Bat बॉलने खेळतोस? वा, तुला आईने आणून दिली बॅट बॉल? होय. आणि मग घरी बाबा कामाला जातात? आई पण कामाला जाते? होय. आणि मग तुला गाणं म्हणता येतं? कोणतं गाणं म्हणता येतं?
एक घंटा शाळेला.
हा, म्हण बरं.
एक घंटा शाळेला, दोन चाके सायकलला, तीन तोंडे दगडाला, चार कोन पाटीला, नऊ सुटे मोजायला,
शाबास. शाबास.
10.
5,
पाच बोटे हाताला,
6,
सहा, सहा.
सहा कोन
षटकोन,
षटकोनाला, आठ
7,
सात वाटी समैलीला,
8, एकावर एक करत राहा.
आठ काड्या सटवीला,
9,
नऊ सुटे मोजायला,
10, 10.
10 तोंडे रावणाला.
शाबास.
शाबास.
ए, काय नाव तुझं? रेवांश ना?
स्त्रिया.
रियांश ना? रियांशसाठी टाळ्या वाजवूया सगळ्यांनी. छान छान उत्तरं दिलीस.
वा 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 वा.
आणि आता पहिलीत आल्यावर आपण छान छान खेळायचं, छान छान अभ्यास करायचा, होय की ना? आणि मग तुला आता छान छान अक्षरं ओळखता येतात की नाही? मग ह्या बाई तुला जाते. ह्याला काय म्हणतात रे? ह्याला काय म्हणतात? पृथ्वीचा गोल. बघा, आता हा बालवाडीचा आहे, पण उत्तर छान दिलं की नाही? पृथ्वीचा गोल. छान छान. आता जा इकडे.
हे इथे ठेवायचे, त्याच्यावरती करा.
कुठल्या
काय काय
चार चार.
हा, आणखी काय बघा. हे बघ, हा एक मुलगा काय करतोय इकडे? काय?
झाला.
हा, आणखी हे काय बघ करतोय इकडे? नाचतायत ना. हो. तर हे काय बघा, काय आहे? काय आहे बघा इथं.
गाय गाय.
हा आहे ना,
गाय गाय.
गायची गाडी आहे का? बैलगाडीची आहे. कसली आहे ती?
बैलगाडी.
बैलगाडी आहे. हा, नंतर इकडे हे काय करते बा आई?
जेवण बनवते.
काय करते आहे?
जेवण बनवते.
जेवण बनवते. काय करते इकडे?
चपाती बनवते.
चपाती करते ना.
शाबास.
आणि इकडे हे काय करते? पीठ मळते. हा, शाबास. हे काय बघूया, हे काय करतात इकडे? हे बघा काय करतायत.
अरे बाळा, आता ते नाही घ्यायचं, नंतर घ्यायचं.
झाडं उपटताय.
हा, शेत
हा, ते
शेत लावतायत.
लावताय. काय लावताय?
ते नंतर
शेत
शेत
घ्यायचं, आता
लावतात.
लावताय.
त्याला हात नाही लावायचं. हा, ते नंतर घेऊ.
हा, शेत लावताय. हे काय इकडे डोंगर आहे आणि वरती इकडे काय आहे?
डोंगर आहे. ढग आहे.
ढग आहे, आकाश आहे. नंतर हे काय बघा रे, हे काय लावलेले आहेत अंगणात?
कुठला सण असेल तो?
हे काय लावलेलं आहे बघा रे, काय आहे?
दिवा.
दिवे पणत्या लावलेले आहेत.
दिवे लावले.
आणखीन हे काय लावतात इकडे?
लाईट.
लाईटी लावतात. कधी लावतात लाईटी आपण?
जेवण.
आठवण करा, लाईटी लावतात मी पणती लावतात, कधी लावतात?
कधी लावतात पण त्या आकाशकंदील कधी लावतात? आकाशकंदील कधी लावतात बाळांनो?
बघ कधी लावतात ते?
दिवाळीला.
दिवाळी.
शाबास, दिवाळीला. गुड.
आता हे काय बघा,
हा, जोरात. दोरी. शाबास. उडव.
ह्याचं काय नाही आपण फक्त
ही सगळी फळं आहेत. काय सगळी फळं आहेत. आणि हे काय हातोडा आहे. मग वेगळं काय आहे? वेगळं काय आहे? आता हे फळ आहे. हे काय बघा,
ऍपल.
ऍपल हे आहे. हे काय बघा, काय ते?
आंबा.
हा, नंतर हे काय आहे?
पेरू.
पेरू. हे काय?
फणस.
आणि हे काय आहे?
केळी.
केळी. आणि हे हातोडा आहे. मग वेगळं काय आहे?
वेगळं काय आहे ह्याच्यात?
नंतर हे बघा, गंमत काय ते, हे सगळी मुलं आहेत. हा हसतोय, हा हसतोय, हा पण हसतोय, हा पण हसतोय. आणि हा मुलगा काय करतोय? रडतोय. आणि हा मुलगा वेगळा आहे. नंतर हे बघा काय ती,
बदक बदक बदक.
हा, आणि हे काय आहे?
त्यातलं वेगळं कुठलं आहे? कमळ.
त्याला आता खाऊ खाल्लं ते
हे काय बघा, इकडे बघा, हे.
हा.
ससा, ससा.
बाई.
हा ना.
आणि हे कोण आहे? आणि
चला
शाळेच्या ग्रुपवर
एक वेगळं कोण
परवा
टाकते, मग तुम्ही
आहे?
सरांनी बनवल्या त्या
अपलोड करा.
कुत्रा.
ग्रुपवरती हा हा, ठीक आहे.
हो, माले सरांचा त्या ग्रुपवर टाकते,
बाई.
ठीक आहे.
मग तुम्ही अपलोड करा.
हा.
आणि युट्यूबचं जे काही ग्रुप चॅनेल आहे ते मला पण लिंक पाठवा.
झालं अगं, झालं झालं.
आता ह्याच्यातलं वेगळं बघा, हे काय बघा,
त्याचं ते शूटिंग करून घ्या.
हो.
शूटिंग करून घ्या त्याला.
हे काय? हो.
बऱ्याच ग्रुपमध्ये ठेवल्या.
हो. बस. त्याच्यात बघा, हे काय आहे?
हो, चला आता.
जरा 2 मिनिटं थांबा बाई. ओ बाई, ऐकलंच काय?
नाश्ता केला. जावा तिच्या बाळाला.
आणि हा आहे हो. म्हणजे वेगळं काय आहे?
किती आहे?
हो.
किती आहे? कलरची जास्त आहे याच्यामध्ये, या दोघांमध्ये
काय काय आहे बघा. हा, आणखी काय आहे?
हा कुठला कलर आहे? हा कलर कुठला आहे?
हे बघा, काय
कुठला कलर कुठला आहे? हा ब्लू आहे.
हा, हे काय बघ,
हे किती आहेत? दोन बाजूला किती आहेत सगळे?
मस्त आहेत ना.
मोज किती आहेत
हे काय बघा,
सगळे मिळून? हे सगळे मिळून हे षटकोन आहे. हे काय?
काय आहे बघा.
हा, आता इथे बघ, इथे आकार ठेवलेले आहेत.
बैलगाडीची कसली आहे ती?
काय आकार? हा कोणता आकार आहे?
बैलगाडी आहे.
नाही, नाही, कलर नाही, आकार. I know म्हटलं.
हो, काय करते?
हा कुठला आहे?
हो,
कसा आहे सांग. गोल आहे, चौकोन आहे, त्रिकोण आहे?
चपाती करते ना.
हा, कुठला आहे हा?
इकडे हे काय करते?
गोल. हे कसं आहे? हा, हे पण काय आहे? गोल आहे.
काय करताय?
याचा कलर कसला आहे?
अरे बाळा, आता ते नाही घ्यायचं, नंतर घ्यायचं.
ब्लू.
हा, ते
शेप लावते.
हे काय आहे? हा कुठला आकार आहे?
ते नंतर घ्यायचं.
शेप लावते.
हा आकार कोण आहे? हा, व्हेरी गुड. कुठला आहे?
इकडे डोंगर आहे.
चौकोन.
इकडे काय आहे?
हा कुठला आहे माहिती आहे का?
ढग आहे.
हा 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 आकार कुठला आहे?
हे काय बघा, काय लावलेलं आहे बघा,
आपल्या टेबल पण आहे या आकाराचं. कुठला आहे?
काय लावलेलं आहे बघा, हे काय
आयत. कुठला आहे हा?
तुम्ही काय लावले?
आयत.
लाईट लावली
हे बघ, हा कुठला आकार आहे? हा
आठवण करा. लाईटर लावतात तुम्ही, पंखी लावतात, कधी वापरतो?
खाल्लं तुम्ही आज?
राहिलं की नंतर घ्या.
हा कुठला आकार बघा, हा कुठला आहे? नाही माहिती.
मग कधी वापरतो?
त्रिकोण आहे. कुठला?
दिवाळी.
चल.
तुला शाळेत सोडायला कोण येतं? शाळेत तू कोणाबरोबर येतोस? आई सोडायला येते. बाबा नाही येत तुला शाळेत सोडायला? नाही येत. तुझ्या बाबांचं नाव काय?
झालं?
सगळं सांगायला सुरेंद्र. सुरेंद्र काय भास्कर ना? हा, मग आता तू पुढच्या वर्षी कितवीत येणार? हॅलो.
हा.
अरे वा, मस्त. तुला खेळायला आवडतं? कोणता खेळ आवडतो?
तुला खेळ कोणता आवडतो खेळायला? हा, कोणता खेळ आवडतो? घरी कोणत्या कशाने खेळतो तू घरी? बॅट बॉल खेळतो. वा, तुला आईने आणून दिली बॅट बॉल. होय. आणि मग घरी बाबा कामाला जातात, आई पण कामाला जाते. होय. आणि मग तुला गाणं म्हणता येतं? कोणतं गाणं म्हणता येतं? हा, म्हण बरं.
एक दोन शाळेला, तीन चाके सायकलला, तीन चाके रथाला, चार गोल काठीला, नऊ गोटे ओढ्याला,
वा.
10.
5, 5,
पाच गोटे हाताला,
6,
सात गोटे
षटकोन, 7,
नऊ
लावा.
8,
एकावर एक रचा.
12 चकलीला,
9,
नऊ गोटे ओझ्याला,
10, 10.
10 गोटे रावणाला.
शाबास. हे तर काय नाव तुझं? रेवा ना? रिया. रिया, रियासाठी टाळ्या वाजवूया सगळ्यांनी. छान छान उत्तरं दिली. आणि आता पहिलीत आल्यावर आपण छान छान खेळायचं, छान छान अभ्यास करायचा, होय की नाही? आणि मग तुला आता छान छान अक्षरं ओळखता येतात की नाही? मग ह्या बाईला काय ह्याला काय म्हणतात रे? याला काय म्हणतात? मुंगीचा गोल. बघा, आता हा बालवाडीचा आहे पण उत्तर छान दिलं की नाही? मुंगीचा गोल. छान छान. आता जा इकडे.